आणि एकदा जर मोठी जखम झाली तरी आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही, म्हणून याच्यावरती लवकर लवकर निर्णय घ्यावा.
मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवावं या मागणीसाठी मागच्या नऊ दिवसापासून बार्शीचे अपक्ष आमदार राजाभाऊ राऊत हे ठिय्या आंदोलनासाठी बसलेले आहेत. आपल्यासोबत सध्या राजाभाऊ आहेत. राजाभाऊ, मागच्या नऊ दिवसापासून तुम्ही बसलेला आहात. राज्यामधून काही महत्त्वाची नेते मंडळी तुम्हाला येऊन भेटल्याचं आम्हाला पाहायला मिळालं. काही सकारात्मकता दिसते आहे का राज्य सरकारकडनं?
नाही, मला तर आणखीन काही सकारात्मकता दिसत नाही आहे, कारण त्या दिवशीच मला बसू नका, उठा, सोडा, ह्याच्यापेक्षा माझं असं मत आहे की मी सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, विनंती केलेली आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे, त्यांच्या हातात दिलेलं आहे. आता आज पण माझं शिष्टमंडळ मुंबईला उद्या विरोधी पक्षांना पण आणि सत्ताधाऱ्यांना पण भेटण्याकरता निघालेलं आहे. उद्या सगळ्यांना भेटल. पण मला काय आणखीन जिथं चाळीस वर्ष सकारात्मकता एवढंच मराठा समाज आंदोलन करतंय दिसली नाही, तिथं माझ्यासारख्या एका साध्या कार्यकर्त्याकडनं नऊ दिवस ठिय्या आंदोलन झालं म्हणून त्यातनं काय दिसेल असं मला तर वाटत नाही त्यांच्या सगळ्यांच्या वागण्यावरून.
खरं तर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील ते देखील तुम्हाला येऊन भेटून गेले, पण त्यांच्या त्या भेटीमध्ये काही सकारात्मकता आली नाही असं आपल्या बोलण्यातून पण जाणवलं. पण ते बोलताना सगळे सोयऱ्यांच्या विषयी बोलताना असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी हा कायदा दोन हजार सतराला लागू केला.
नाही, मुद्दा मूळ जो आहे, तुम्हाला या ठिकाणी गेली चाळीस वर्ष होऊन गेलेले मराठा समाज हा सातत्यानं आंदोलन करत आहे किंवा एका बाजूला ओबीसी समाज बांधव आणि मराठा समाज बांधव आंदोलन करतात. हा कुठंतरी प्रश्न विशेष अधिवेशन घेऊनच ह्याचा निर्णय होणं अपेक्षित आहे. आणि याकरता सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असेल, या दोघांनीही एकत्र येऊन हा प्रश्न हातामध्ये घेणं गरजेचं आहे. कारण मी एक छोटा कार्यकर्ता आहे, समाजामध्ये काम करणारा, सगळ्यांना असं वाटेल की थोडं मी मोठं बोलतो, परंतु गरज आहे म्हणून मी बोलतो की ज्यावेळेस अशी आणीबाणीची किंवा विशिष्ट परिस्थिती निर्माण होते की आपण पाहताय की जवळपास मराठा समाज पण आणि ओबीसी समाज पण एक दोन्ही तुल्यबळ आहेत, एक थोडंफार एक दोन पाच टक्क्याचं कमी जास्त संख्याबळ असेल तर दोघंही ताकदीनं तसे तुल्यबळ आहेत. आणि कुणाला दुखवायचं ह्याच्यामुळं जर हा प्रश्न पेंडिंगमध्ये पडत असेल तर ह्याच्यावरती दोन्ही म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी ह्या सर्वांनी एकत्र येऊन विशेष अधिवेशन घेऊन हा प्रश्न कायमचा निकाली काढणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये जर काही त्रुटी होत असतील किंवा काय अडचणी येत असतील तर हा केंद्राच्या दरबारामध्ये सुद्धा सगळ्यांनी मिळून प्रश्न माननीय मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली नेणं अत्यंत मला आवश्यक. माझ्यासारख्या तरी काही एक एखादा टक्का अभ्यास म्हणा, आता काही जास्त मी म्हणणार नाही, पण मला तरी योग्य वाटतं की हा प्रश्न केंद्राकडे तर नेऊन याच्यावरती काहीतरी सकारात्मक तोडगा कायमस्वरूपी काढावा, कारण चाळीस वर्षे होऊन गेले हा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा, पाचशेहून आसपास पाचशेच्या आसपास मराठा तरुणांनी या ठिकाणी सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. अठ्ठावन्न मोर्चे निघालेले आहेत, या ठिकाणी असंख्य आंदोलन झाले आहेत. मग हेच मागणीच का सातत्यानं पुढे येते, ह्याच्याला कुठंतरी थांबवणार आहेत का नाही? मग हे थांबणं गरजेचं आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते.
म्हणजे जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ओबीसीमध्ये सगळ्या सोयऱ्यांसकट आरक्षण द्यावा ही त्यांची एक भूमिका आहे. मात्र आपण म्हणताय की विशेष अधिवेशनामध्ये कुठला तरी मध्यमार्ग काढला गेला पाहिजे.
नाही नाही मराठा समाजाची जी मूळ मागणी आहे ती ओबीसीमधनं आरक्षण द्यावं हीच मागणी आहे ना. आणि ओ ओ ओ तो ओबीसीमध्ये आलं की सगळाच विषय संपला ना.
पण सगळे सगळे सगळ्या सोयऱ्यां
आणि मुळात ओबीसी समाजाची मागणी आहे की आमच्यामध्ये वाटा नको. मग ह्याच्यावरती जर काय मार्ग काढायचा म्हणलं तर ह्याला विशेष अधिवेशनाशिवाय दुसरा पर्याय काय? एकतर विधानसभा, संसद, हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट हे चारच मार्ग आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त मला तर माझ्यासारख्या जे काही थोडाफार अभ्यास आहे मला दुसरा मार्ग कुठला दिसत नाही.
जरांगे पाटील सुद्धा त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती जी आहे ती खालावत चाललेली आहे. कशा पद्धतीने बघता त्यांच्या भूमिकेकडे?
नाही, त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घ्यावी आणि त्यांच्या प्रकृतीला काही होऊ नये अशी मी भगवंतचरणी प्रार्थना करतो. कारण कुणीही समाजासाठी लढत असेल तर त्याचं शेवटी शरीर किंवा प्रकृती चांगली असणं अत्यंत गरजेचं आहे असं माझं मत आहे. आणि या ठिकाणी त्यांच्याही जे काही मागणी आहे त्याचासुद्धा सरकारने आणि विरोधी पक्ष दोघांनी, मी एक एक जणावर ढकलत नाही, नाहीतर तुम्ही म्हणतान की तुम्ही पाठिंबा पाठिंबा हा विकास कामाकरता दिलेला आहे, हा प्रश्न वेगळा आहे. हा विषय आहे तो समाजात तणाव निर्माण करणारा प्रश्न निर्माण झालेला आहे, हा विषय वेगळा आहे आणि तो विषय वेगळा आहे. कामं माझ्या जन्माच्या अगोदर पण झालेले आहेत, आजही होत आहेत, उद्याही होतील, परंतु ह्या ज्या जखमा होणार आहेत किंवा झालेल्या आहेत ह्या कधी बुजणाऱ्या नाहीत. आणि एकदा जर मोठी जखम झाली तरी आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही, म्हणून याच्यावरती लवकर लवकर निर्णय घ्यावा.
राजाभाऊ, येत्या पंचवीस तारखेला सोलापूरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आहे आणि सोलापूर सकल मराठा समाजाकडनं असा इशारा दिला आहे की जर तुम्ही तिकडे कार्यक्रम घ्याल तर तो कार्यक्रम आम्ही उधळून लावू असं सकल मराठा समाजाने सांगितलेलं आहे. पावली ठेवू देणार नाही असं मुख्यमंत्र्यांना म्हटलेलं.
आता ते मी काय कानावरती आलं आहे माझ्या, पण आता ह्याच्यामध्ये कसं आहे की कुणाला काय बोलणं हे थोडं चुकीचं ठरेल. ह्याच्यामध्ये सगळा जो समाज बांधव आहे ना, सगळ्यांची बैठक घ्यावी, बैठक घेऊन एखादे निर्णय घेतले तर योग्य राहील. ज्या पद्धतीनं मी आता ठिय्या आंदोलन करायचं होतं, सगळ्या सकल मराठा समाज बांधवांची बैठक घेतली, बैठक घेऊन निर्णय घेतला आणि मी ठिय्या आंदोलनाला बसलो. तसंच संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या सकल समाज बांधवांची बैठक घ्यावी आणि बैठकीमध्ये जे काही निर्णय घ्यायचे ते घ्यावे.
मात्र जी भूमिका उग्र स्वरूपात आलेली आहे, इमिडिएट आलेली आहे, त्या भूमिकेला म्हणजे तुम्ही तशा अर्थानं सकारात्मक दिसत नाही.
नाही, कसं आहे माहिती आहे का, हो का, एकदा जर काही गडबड करा म्हणलं आणि एखाद्या जबाबदार व्यक्तीनं जर असा विनंती केली, आव्हान केलं तर माझा तरुण वर्ग भडकून काही करायला तयार असतो.
हम्म. हम्म, हम्म.
मग आपल्या कुठल्या तरी माझ्या ह्याच्यासाठी त्या तरुणांचं भवितव्य धोक्यात आणणं हे माझ्यासारख्याला योग्य वाटत नाही.
हम्म. हम्म.
आणि बहुतांश करून आपण मला माझ्या जीवनामध्ये पाहिलं असेल की मी मोर्चे किंवा आंदोलनं ह्याच्यापासून थोडा म्हणजे थोडं दो म्हणजे काय असतो की थोडं काय गडबड गोंधळ होणे.
हम्म. हम्म. दुरान्वये.
आता कुठं जरी मोर्चा असेल वगैरे मी जातो, परंतु शांतता कधी भंग होणार नाही याची काळजी घेतो.
हम्म.
रस्ता रोको असेल तर बसतो, परंतु तिथं गडबड काय होणार नाही.
हम्म.
कारण बार्शीमध्ये आपण पाहताय की प्रत्येक आंदोलनामध्ये मी जरी असलो तरी नेहमी शांततेची भूमिका आणि कुठेही कुठल्या मुलावरती गुन्हा दाखल होणार नाहीत किंवा त्याचं भविष्य धोक्यात येणार नाही ह्याचीच काळजी घेतलेली आहे.
हम्म. अ, तरुणांचा विषय निघाला म्हणून अ, भाऊ अ, आज काही अ, तरुण जे की पोलीस भरतीची तयारी करतात असे तरुण तुम्हाला येऊन भेटले, नेमकी त्यांची मागणी काय होती आणि नेमकं प्रकार काय घडलाय तो सर?
मुळातच बार्शी तालुका हा शिक्षणाचं माहेरघर आहे. कर्मवीर जगदाळे मामांच्या आशीर्वादानं या ठिकाणी एक पंचवीस तालुक्यातला तरुण या ठिकाणी मुलं मुली शिक्षणाकरता येतात आणि या ठिकाणी सोळा अकॅडमी आहेत. पोलीस भरतीकरता जे प्रशिक्षण घेतात आणि आर्मीकरता सुद्धा त्यांच्या ज्या काय अडीअडचणी होत्या. आणि मुळातच मी ग्रामीण भागातला आमदार असल्यामुळं ग्रामीण भागामध्ये फिरत असताना शेतकऱ्याच्या व्यथा किंवा मजुराच्या व्यथा, त्यांच्या मुलांना शिक्षण घेत असताना येणाऱ्या अडचणी किंवा फीमुळं अर्धवट शिक्षण त्यांचं सुटतंय, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये नैराश्य येते.
हम्म.
आणि त्या दृष्टिकोनातून मी मुलांना पण मोफत शिक्षण मिळावं, जिल्हा स्तरावरती वसतिगृह व्हावं आणि तालुका स्तरावरती वसतिगृह व्हावं ही मागणी केली.
हम्म.
आणि तोच मुद्दा या ठिकाणी त्या मुलांनी पण सांगितला. आणि मी गेल्या वेळेस एकदा पंधरा दिवसापूर्वी अकॅडमीच्या कार्यक्रमाला गेलो होतो, त्यावेळेसुद्धा त्यांनी सांगितलं की भाऊ एखाद्या वेळेस एस टी फेल झाली किंवा अडचण आली, आमचे आईवडील डबा घेऊन आले नाहीत तर आमची थोडी उपासमार होती, त्याकरता आमच्या जेवणाच्या बाबतीमध्ये तरी काही या ठिकाणी शहर पातळीला किंवा तालुका पातळीवरती सोय होणं गरजेचं आहे.
हम्म.
आम्ही काय करायचं, उपास झोपायचं का? त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही सकारात्मक निर्णय घेतला, ती पण लवकर सोय आम्ही या चार आठ दिवसामध्ये ती सोय पण करून देतो.
हम्म.
दुसरा मुद्दा त्यांच्या पोलीस भरतीचे काही विषय होते की नऊ हजार भरती करण्याचा शासनानं निर्णय घेतलेला आहे. त्यांची मागणी होती, रात्री माझ्याकडे सगळेच आले होते विद्यार्थी विद्यार्थिनी की भाऊ बारा हजारापर्यंतचा फिगर जाऊ द्या. त्याकरता मी माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री यांना फोन करत होतो, गृहमंत्र्यांना, पण ती फोनवर काही संपर्क झाला नाही. मग मी मेसेज टाकले, मेसेज टाकल्यानंतर मला गृहमंत्री फडणवीस साहेबांचा रिप्लाय आला की नऊच्या ऐवजी बारा हजार आम्ही विद्यार्थ्यांची भरतीची डिक्लरेशन देतो. त्याचबरोबर पाठीमागं पण वयोमर्यादा संपुष्टात आलेली होती, परंतु ती मी वाढवण्याकरता प्रयत्न केले, त्याला यशही आलं. काही बऱ्याच जणांनी केले, त्यात मी जास्त प्रयत्न केले, त्यात यश आलं आणि ते डिसेंबरला संपती. त्यामुळं आचारसंहितेच्या आतच सगळी भरती प्रक्रिया बाराचे बारा हजारची राबवावी अशी एक त्यांची विनंती होती, तीसुद्धा मा होय म्हणून तसं आम्हाला उत्तर त्या ठिकाणी मिळालं. आणि त्याच विद्यार्थ्यांकरता मी ज्या पद्धतीनं मुलींचं शिक्षण मोफत आहे तसंच मुलांचं शिक्षण मोफत व्हावं आणि त्यांचं अर्धवट गोरगरिबांच्या लेकरांचं शिक्षण म्हणजे सुटू नये ही माझी भूमिका आणि भावना आहे.
नक्कीच धन्यवाद राजाभाऊ. तर हे होते बार्शीचे अपक्ष आमदार राजाभाऊ राऊत. त्यांच्या स्वभावाप्रमाणे अगदी दिलखुलास त्यांनी आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जी पोलीस भरती होती त्याचं वाढीव स्वरूपात ज्या जागा आहेत बारा हजार जागा ची मान्यता जी आहे ती गृह खात्याकडून मिळाल्याचं आश्वासन त्यांनी आपणाला आता सध्या बोलताना दिल्याचं पाहायला मिळतंय.